वर्क पण सुंदर दिलेलं आहे ड्युअल शेडमध्ये. फॅब्रिकची फिनिशिंग व्ही नेकमध्ये, नेकला पूर्ण हेवी हँडवर्क, प्युअर शिमरमध्ये, प्युअरचं फॅब्रिक आहे.
नेक प्युअर, डीप नेक नाही, वेगळा कलर आहे थोडा.
डीप नेक वगैरे काहीच नाही आहे. हा वेगळा कलर येतो थोडासा.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Ratna Creation या शॉपमध्ये. रक्षाबंधनानिमित्त यांच्याकडे कुर्ता सेटवरती ऑफर चालू आहे. आज आपण या ऑफरमधल्या कुर्ता सेटचं कलेक्शन बघणार आहोत. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
Ratna Creation मध्ये आपलं स्वागत आहे. आता रक्षाबंधन स्पेशल लाडक्या बहिणींना गिफ्टिंगसाठी वगैरे ड्रेस लागणार असतील तर आता धमाकेदार ऑफर स्टार्ट केलेली आहे.
ओके,
कोणतेही दोन ड्रेस पंचवीसशेला, ते पण प्युअर सिल्कमध्ये, प्युअर शिमरमध्ये, प्युअर इटालियन क्रेपमध्ये. हे प्युअर क्रेप सिल्क आहे.
हां,
याला स्कर्टला स्कर्ट बॉर्डरला वर्क आहे, प्लस याला व्ही नेक आहे. व्ही नेकला पण नेकला पण वर्क दिलेलं आहे.
ओके.
सोबर आणि डिसेंट पीस आहे.
आणि याच्या सायझेस काय आहेत?
याच्यात M to double X L sizes available आहे.
M to double X L. Okay,
he offer आहे पंचवीसशेला दोन ड्रेस, पंचवीसशेला जोडी ऑफर.
पंचवीसशेला जोडी. ओके.
कोणत्याही साईजचे दोन ड्रेस तुम्ही परचेस करू शकतात,
अच्छा, साईज वेगवेगळी होईल का? का सेम साईज?
साईज मिक्स करू शकतात तुम्ही यावेळेस, कारण लिमिटेड स्टॉक आहे.
साईज मिक्स
लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट कराल तर मिळेल.
होऊ शकते.
येस, पॅन्ट हा प्लेन पॅन्ट येईल आणि शिफॉनचा प्युअर शिफॉनचा दुपट्टा येईल मॅडम, दोन मीटरचा, तोही पूर्ण दोन मीटरचा हेवी लॉंग दुपट्टा येईल.
आणि ह्याची पॅन्ट प्लेन आहे ह्याची. हां, टॅसल पण आहेत त्याला.
हा टसल्स पण आहेत. असा दोन मीटरचा पूर्ण दुपट्टा आहे मॅडम. अशी ऑफर आहे जे आपण व्हिडिओ पाहून जे कोणी येणार असतील त्यांनी स्क्रीनशॉट दाखवायचा आणि एक्स्ट्रा टेन पर्सेंट ऑफ घेऊन जायचे.
हां, Extra ten percent off मिळणार.
Extra ten percent off special Deepa's World चॅनलसाठी ही ऑफर ठेवलेली आहे.
Okay, thank you, thank you so much.
याच्यात पहा मॅम, सुंदर सुंदर अशा डिझाईन आहे. हे प्युअर मसलिन आहे madam, pure muslin, digital print आहे पूर्ण.
Muslin नेकचं डिझाईन पण छान आहे याचं.
नेकला पण डिझाईन छान आहे. याला प्युअर कॉटन सिल्कची पॅन्ट येईल आणि दुपट्टा पूर्ण प्रिंटेड दोन मीटरचा येईल हेवी.
दुपट्टा पण डिजिटल प्रिंटचा
हा डिजिटल प्रिंटचा फ्लोटिंग दुपट्टा आहे मॅडम,
आहे.
सुंदर अशी. हे सगळे व्हिडिओ दाखवला तर अकराशे पंचवीसलाच कॉस्टिंग पडते.
हां,
पंचवीसशेला टेन पर्सेंट म्हणजे अडीचशे रुपये अजून डिस्काउंट होऊन जातो. त्यातले काही कलर्स आहे, डिझाईन आहे, सगळ्यांमध्ये वेगळे वेगळे सिंगल सिंगल डिझाईन्स आत्ता आहे अवेलेबल.
सिंगल पीस मिळणार ना, म्हणजे एका ह्याच्यामध्ये व्हरायटी व single single piece आहे.
Single single pieces available आहे आता सगळे मॅडम.
व्ही नेक ह्याचा पण
हा व्ही नेक आहे आणि नेक कन्सेप्ट जो आहे तो पूर्ण रेग्युलर नेक कन्सेप्ट आहे. डीप वगैरे डीप नेक वगैरे काहीच नाही आहे, प्रॉपर नेक आहे आणि वर्कची फिनिशिंग वगैरे प्रॉपर येईल.
डीप नेक नाही आहे. ओके
आता हे एक पाहू शकता प्युअर इटालियन सिल्क. याची मार्केट कॉस्टिंग जाते मॅडम बावीसशे ते तेवीसशेच्या रेंजमध्ये कॉस्टिंग जाते याची.
ओके.
आपल्याकडे फक्त बा पंचवीसशेला दोनमध्ये हा पीस पण अवेलेबल आहे. नेकला पूर्ण हेवी हँडवर्क
नेक सुंदर आहे ह्याचा डिझाईन,
विथ कॉटनचा फुल अस्तर,
लाइनिंग पण आहे सुंदर,
विथ पूर्ण कॉटनचा फुल अस्तर आहे. याला सेम पॅन्ट येईल आणि प्लेन ऑर्गेन्झाचं ऑर्गेन्झाचा दुपट्टा येईल.
प्लेन पॅन्ट, दुपट्टा पण सुंदर आहे ह्याचा, पूर्ण वर्क आहे ना.
हे पण सगळे पंचवीसशेला दोनमध्ये आहे.
पंचवीसशेला जाईल. ह्याच्यात कलर्स आहेत का single piece?
Single single piece ma'am.
Single piece आहे,
एक हा टिश्यू टिश्यूमध्ये टिश्यू टसरमध्ये,
प्रॉपर फेस्टिव्हसाठी.
हां प्रॉपर फेस्टिव्ह कलेक्शन. याला पण पूर्ण अस्तर आहे, पूर्ण जरीचं काम आहे, जरी टोचण्यासारखी वगैरे काहीच नाही आहे.
काही नाही, टोचणार नाही.
एकदम कम्फर्टेबल वेअर आहे. वर्क पण सुंदर दिलेलं आहे, पूर्ण गोटा धाग्याचं वर्क दिलेलं आहे आणि स्लीव्स प्लेन दिलेली आहे.
हां, प्लेन फुल स्लीव्स आहेत काय?
कारण हो फुल थ्री फोर स्लीव्ज आहे ma'am.
Three four okay.
Pant आणि याला कॉन्ट्रास्ट दुपट्टा येईल.
दुपट्टा पण सुंदर आहे,
दुपट्टा कॉन्ट्रास्टमध्ये सुंदर दिलेला आहे.
सुंदर आहे हा, खूप सुंदर आहे हा. पण जोडीमध्येच आहे.
हो हा पण जोडीमध्येच मॅडम. हे तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागू शकतात मॅडम.
अच्छा हां, म्हणजे कोणाला
साईज जी हवी ती ऑनलाईन तुम्हाला मिळून जाईल. पॅन्ट, दुपट्टा आणि हा हेवी बांधणी टाईपमध्ये आहे, शिमरमध्ये,
बांधणी शिमर
एकदम सुंदर पीस आहे.
वी नेकमध्ये
हा व्ही नेकमध्ये नेकची डिझाईन पा पूर्ण हँडवर्क वगैरे केलेलं आहे आणि पूर्ण अस्तरमध्ये पॅक आहे, त्यामुळे काही वर्कला इश्यू येत नाही.
अस्तर पूर्ण. ओके,
याला पण दोन मीटरचा शिफॉनचा दुपट्टा, पॅन्ट आणि टॉप हे असे सगळे पंचवीसशेला दोन मध्ये ऑफर. हा कलर कन्सेप्ट खूप छान आहे, डिजिटल प्रिंटमध्ये, pure Italian silk,
digital.
maintenance free fabric आहे, मेंटेनन्सची गरज नसते याला.
हां,
स्लीवलेस आहे, स्लीव्ज आतून आहेत, अटॅच करायचे.
स्लीव्ज आहेत त्याला.
हो स्लीव्ज आहेत, थ्री फोर स्लीव्ज असतात मॅडम.
आणि याचा दुपट्टा आणि पॅन्ट कशी आहे?
दुपट्टा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लॅक कलरचा येईल मॅडम.
अच्छा, प्लेन
एकदम छान आहे, एकदम सुंदर आणि Officewear आहे, मेंटेनन्सची गरज नाही आहे आणि प्लस आयर्नची सुद्धा गरज पडत नाही याला.
Officewear. हां,
एक हे कलर, हा पण एक कलर छान पीस आहे, एकदम छान डिजिटल प्रिंटमध्ये, सिल्वर शेडमध्ये, सिल्वर टचमध्ये.
सिल्वर.
याला कॉन्ट्रास्टमध्ये पॅरेट ग्रीन कलरचं दुपट्टा आणि Pant.
दुपट्टा आणि पॅन्ट कॉन्ट्रास्ट.
Yes Ma'am.
okay. ह्याच्यामध्ये पण सायझेस मिळतील ना सगळ्यांमध्ये?
हो, एम टू डबल एक्सेल आता सगळ्यांमध्ये अवेलेबल आहे. ही ऑफर दहा तारखेपर्यंत आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता दहा ऑगस्ट पर्यंत, रक्षाबंधनपर्यंत.
दहा दहा ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधनपर्यंत.
येस, चेरी रेडमध्ये छान आहे, डिजिटल प्रिंटमध्ये आहे.
त्याच्या प्रिंट प्रत्येकाची वेगळी आहे आणि
सगळ्यांचे प्रिंट डिझाईन सगळे वेगळे, फॅब्रिक पण सगळे. हा एक क्रेप आहे प्युअर मॅम.
हां, क्रेप
याला सेल्फमध्ये दुपट्टा आणि पॅन्ट आहे सेल्फ.
पॅन्ट. ओके.
आणि वेअर वेअर केल्यावर असं टोचत नाही, एकदम कम्फर्टेबल फील असतो मॅडम याचा.
हां, टोचणार नाही.
Sky blue grey sky blue मध्ये आहे डिजिटल प्रिंटमध्येच. हा पण सेम फॅब्रिकमध्ये क्रेपमध्ये छान पीसेस आहे मॅडम. या रेंजमध्ये आता सध्या कॉटनही येत नाही, आपण क्रेप आणि सिल्क वगैरे सिल्क देतोय आपण सगळे, आणि सगळे फ्रेश पीसेस आहे.
क्रेप आणि सिल्क देतो.
याला अशी कॉन्ट्रास्ट पॅन्ट आणि हा दुपट्टा आहे,
दुपट्टा.
प्युअर ऑर्गेन्झाचा पीस आहे.
हम्म.
फॅब्रिकची फिनिशिंग पाहाल तुम्ही, पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये प्युअर खड्डी ऑर्गेन्झा आहे. याला अस्तर प्युअर कॉटनचं फिनिशिंगमध्ये ते पण, आणि हे प्रिंटवर वर्क पण दिलेलं आहे प्लस, आणि नेकला सुद्धा चिडा वर्क दिलेला आहे पूर्ण.
हम्म. हो, हे सुंदर आहे. हम्म. स्लीव्ह थ्री फोर्थ आहेत ना?
स्लीव्ह थ्री फोर्थ आहे.
हां,
त्याला ही कॉटन सिल्कची पॅन्ट आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये दुपट्टा सुंदर असा दिले दिलेला आहे प्युअर ऑर्गेन्झाचाही तोच तो पण.
प्लेन. दुपट्टा सुंदर आहे याचा.
हे सगळे सिंगल सिंगल पीसेस म्हणून ऑफरमध्ये टाकलेले. हे सगळे पंचवीसशेला दोन, आणि व्हिडिओ पाहून आले तर अजून टेन पर्सेंट ऑफ, म्हणजे अकराशे पंचवीस रुपयालाच पीस पडतोय असं.
ऑफरमध्ये टाकले. ओके.
एक हा अजून सुंदर, आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपण अपलोड केलेला आहे, रिपीट रिपीट चाल चालते मॅडम ही डिझाईन डिजिटल प्रिंटमध्ये.
हां हां, हा फार चालतो ना त्याच्यामुळे.
हां, डिजिटल प्रिंट आणि कलर कन्सेप्ट नवीन आहे सगळ्यात, म्हणजे कलर कन्सेप्ट छान आहे.
नवीन आहेत. हो.
आणि हा राऊंड नेकमध्ये आहे, राऊंड नेकमध्ये याला फ्रंटला वर्क दिलेला आहे, चिडा वर्क.
राऊंड नेक कॉन्ट्रास्टमध्ये पॅन्ट आहे.
याला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लॅक कलरची पॅन्ट आणि दुपट्टा दिलेला आहे प्युअर शिफॉनचा.
ओके.
हा एक नवीन आहे, प्युअर ऑर्गेन्झा बांधणीमध्ये आहे. हा पण प्युअर सिल्कचा पीस आहे.
हां,
डिझाईन पाहू शकता मॅडम,
डिझाईन सुंदर आहे.
डिझाईन सुंदर आहे आणि सगळ्यात प्लस प्युअरचं फॅब्रिक आहे मॅडम हे.
प्युअरचं आहे. ओके,
आर्ट सिल्क नाही आहे, प्युअरचं फॅब्रिक आहे हे पूर्ण.
प्युअर.
अस्तर पण आहे प्रॉपर कॉटनचंच प्युअर अस्तर आहे. आणि स्लीव्स कन्सेप्ट थोडं फ्रील दिलेलं आहे, नॉर्मल बेल स्लीव्स दिलेलं आहे, छान दिसतो.
हां, हां.
आणि मिरर वर्क केलेलं आहे फ्रंटला, मिरर आणि सिक्वेन्सचं वर्क दिलेलं आहे, व्हाईट सिक्वेन्स.
याला प्युअर कॉटन सिल्कची पॅन्ट येईल आणि दुपट्टा येईल Pure pure organza.
दुपट्टा.
हा एक अजून सुंदर कलर. याच्यात तर लिमिटेड स्टॉक आहे, फास्ट बुकिंग करू शकतात. हवा असेल तर ऑनलाईन ऑनलाईन पण आपण दोन दोन पीस दोन दोन पीस कुरिअर करू शकतो.
ऑनलाईन पण आपण मागवू शकतो. ओके.
याच्यात तुम्ही साईज क्लब करू शकतात मॅडम.
हां,
एम टू डबल एक्सेल मध्ये कोणतेही तुम्ही दोन क्लब करून हे करू शकतात.
दोन पीस घेऊ शकतो. ओके.
का कारण का आम्ही पण समजतो गिफ्टिंगसाठी, तर मग दोन्ही वेगळ्या वेगळ्या साईजेसचे लागते, तर त्या आम्ही करू शकतो.
हां,
याला प्युअर शिफॉनचा दुपट्टा आणि पॅन्ट.
पॅन्ट प्लेन
आणि आमच्या सगळ्या पॅन्टला प्लस इथे जॉईंट असल्यामुळे उठताना बसताना सगळ्या कम्फर्टेबल पॅन्ट असतात मॅम.
बसताना कम्फर्टेबल पॅन्ट्स आहेत. ओके.
बॅकला पण डिझाईन आहे, फ्रंटला पण आहे प्रिंट, डिजिटल प्रिंटमध्ये.
हां, डिजिटल.
छान पीस, कलर पण छान आहे. गो याला गोल्डन शिमरचा टच दिलेला आहे त्याच्यात आतून
हां, शायनिंग दिसतंय.
आणि व्ही नेक कन्सेप्ट.
V neck.
याला राणी पिंकमध्ये बॉटम आणि दुपट्टा दिलेला आहे प्युअर शिफॉनचा. कलर हा ऑरेंज नसून ऑरेंज येलो नाही, हा वेगळा कलर येतो थोडासा.
वेगळा कलर आहे थोडासा. हां
बॅकला प्रिंट येईल सिंगल फ्लो फ्लॉवरची आणि फ्रंटला ही पूर्ण प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट पूर्ण.
हां, पूर्ण प्रिंट.
याला स्लीव्हजला सुद्धा तशीच आणि प्रॉपर डिझाईन मॅच केलेली आहे. असं नाही का फॅ काही त्याच्यात हे सगळे फ्रेश पीसेस आहेत. आपण फ्रेश पीसला डिस्काउंट देतो आणि या सगळ्यांना अस्तर आहेत मॅडम, सगळ्यांना अस्तर आहेत, क्रेपचे अस्तर आहेत, त्यामुळे कपडा गो गोळा वगैरे व्हायची जी कंप्लेंट येते ती नाही येणार याला काहीच.
सगळ्यांना अस्तर आहे. गोळा नाही होणार. हां, ती नाही येणार. ओके. त्याचा दुपट्टा आणि
याला प्युअर शिफॉनचा दुपट्टा आणि ही पॅन्ट कॉन्ट्रास्टमध्ये, येस, गोल्डन डार्कमध्ये दिलेली आहे, एकदम छान पीस.
हां, थोडासा डार्क शेडमध्ये थोडं.
एक आपण खाली दाखवले मॅडम, त्यातला हा एक कलर राहिला होता, ब्लॅक सुपर हिट आहे, ब्लॅक ब्युटी पीस आहे, डिजिटल प्रिंटमध्ये खूप छान आणि सुंदर पीस आहे, प्युअर मसलिनमध्ये.
हम्म, डिजिटल प्रिंट. हम्म, गळ्याचं डिझाईन सुंदर दिसतंय ह्याचं.
याला कॉटनची पॅन्ट येईल प्युअर जय कॉटनची आणि डिजिटल प्रिंटचा दुपट्टा येईल.
डिजिटल दुपट्टा
हे पण सिंगल सिंगल पीसेसमध्ये लवकरात लवकर बुक करून तुम्ही या ऑफरचा लाभ घ्या. एक हा पण छान आहे, प्युअर इटालियन सिल्क
कॉन्ट्रास्टमध्ये का? ड्युअल शेडमध्ये.
ड्युअल शेडमध्ये, टू टोन शेडमध्ये पूर्ण दिलेला आहे.
हां,
एकदम छान कलर, डिझाईन पण.
कलर कॉम्बिनेशन छान आहे याचा.
हां,
आणि याला पॅन्ट कशी आहे?
याला मॅडम मस्टर्ड कलरची बॉटम आणि दुपट्टा येईल.
कॉन्ट्रास्ट शेडमध्ये थोडं.
हां, कॉन्ट्रास्टमध्ये गोल्डन मस्टर्ड आहे, एकदम छान पीस आहे आणि फॅब्रिक म्हणजे आयर्नची सुद्धा गरज पडणार नाही
हां, गरज नाही पडणार त्याची.
आणि या फॅब्रिकला बबल्स वगैरे काहीच येत नाही, सगळ्यात मेन म्हणजे.